अंगणवाडी सेविकेवर चाकूने हल्ला झाल्याची घटना सध्या घडली. ही घटना कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजमाता नगरमध्ये घडली. सध्या अंगणवाडी सेविका ह्या ऑफलाईन सर्वे तसेच पोषण ट्रॅकरमध्ये ऑनलाईन सर्वे भरत आहेत आणि त्यासाठी त्यांना घरोघरी जाऊन गावातील किंवा महानगरपालिका क्षेत्रातील नागरी भागातील माहिती गोळा करावी लागते. त्यासाठी त्यांना घरोघरी जाऊन व्यवस्थित माहिती भरणे आवश्यक आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. त्यासाठी त्रेसष्ट वर्षीय अंगणवाडी सेविका ह्या सर्वे करण्यासाठी गेलेल्या असताना एका माथेफिरूने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात महिलेच्या हाताला गंभीर दुखापत झाली. अशा घटनांना आता वारंवार तोंड फुटते. अंगणवाडी सेविकांना अगदी वेळेवर काम करा असं ऑफिसकडून कळवलं जातंय. त्यासाठी अंगणवाडी सेविका जीवाचा आटापिटा पण करतात, पण सेविका काम करताना मात्र सुरक्षित नाही. कार्यक्षेत्रात काम करताना अंगणवाडी सेविका व मदतनीसांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतात. तरी पण अंगणवाडी सेविका ठरवून दिलेले काम वेळेत पूर्ण करण्याचे आटोकाट प्रयत्न करत असतात नेहमीच. परंतु शासन मात्र त्यांच्या मानधनाची, त्यांच्या वेतनाची दखल लवकर घेत नाही. एवढे काम असताना सुद्धा अंगणवाडी सेविकांना मात्र तेरा हजार आणि मदतनीसांना साडेसात हजार रुपये फक्त मानधन मिळतं. आणि अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आजारी जरी असल्या तरी त्यांना आजारी रजा पण मिळत नाही आणि आजारासाठी उपचारावर झालेले खर्च पण भरून मिळत नाही ऑफिसकडून किंवा शासनाकडून. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा ताईंनो. अंगणवाडी सेविका जर खरोखर शासनाचा दुवा असेल तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आजारी रजा त्यांची प्रकृती पूर्ववत होईपर्यंत आणि आजाराचा खर्च पण शासनाकडून त्यांना पुरवायला हवे. सदर अंगणवाडी सेविकेवर उपचार सुरू असून आरोपी तरुणाला मात्र अटक झाल्याचे कळते. अमरावतीवरून ही न्यूज आहे. महानगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या राजमाता नगरमध्ये सर्वेक्षण करणाऱ्या त्रेसष्ट वर्षीय अंगणवाडी सेविकेवर परिसरातच राहणाऱ्या एका तरुणाने अचानक chakune Halla केला. या हल्ल्यात महिलेच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे आणि तिची एक बोटही कापली गेली. तक्रारीच्या आधारे कोतवाली पोलिसांनी आरोपी tarunala तात्काळ अटक केली आहे. हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेचे नाव संघमित्रा रमेश इंदुरकर असे आहे, तर आरोपीचे नाव रतन वसंत उईके, सव्वीस वर्षाचा हा माथेफिरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमी अंगणवाडी सेविका संघमित्रा इंदुरकर वय त्रेसष्ट या राहुल नगर येथे राहतात आणि राजमाता नगर येथील अंगणवाडीत काम करतात.
महानगरपालिकेच्या वतीने सर्वेक्षण केले जात आहे आणि या सर्वेक्षणासंदर्भात आज दुपारी बारा वाजता महानगरपालिकेत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याआधी सकाळी दहा वाजताच्या सुमारास संघमित्रा इंदुरकर राजमाता नगरमध्ये सर्वेक्षण करत फिरत असताना त्याच कॉम्प्लेक्समध्ये राहणारा रतन उईके नावाचा तरुण मागून आला. त्याने कोणतेही कारण नसताना संघमित्रा यांच्यावर चाकूने हल्ला केला. पण अंगणवाडी सेविकेने रतनचा चाकू हल्ला कसातरी थांबवण्याचा प्रयत्न केला. रतनने तिच्या हातातून चाकू हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा अंगणवाडी सेविका संघमित्रा इंदुरकरच्या हातावर खोल जखमा झाल्या आणि तिचे बोटही कापले गेले. हल्ल्यानंतर मात्र आरोपी तरुण रतन उईके याने अंगणवाडी सेविकेला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि तिला जीवे मारण्याची धमकी पण दिली. जखमी अंगणवाडी सेविकेने तात्काळ कोतवाली पोलीस ठाणे गाठले आणि या प्रकरणाची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी आरोपी रतन उईके याला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जखमी अंगणवाडी सेविका संघमित्राताई इंदुरकर यांना पोलिसांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात नेले, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पोलिसांनी तपास करून योग्य ती कार्यवाही करावी आणि या माथेफिरूला नक्कीच शिक्षा द्यावी, जेणेकरून समाजात कार्य करत असताना अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा आशा यांना कुठलाही त्रास होणार नाही. कारण शासनाचा सर्वात शेवटचा महत्त्वाचा दुवा म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर खरंच ताईंनो तुम्हाला वाटते का महिला सक्षमीकरण झालेले? आता सध्याच्या परिस्थितीत भारताची अशी स्थिती आहे की अगदी छोट्या मुलीपासून तर म्हाताऱ्या आजीपर्यंत महिला सुरक्षित नाही असे दिसते. सेविका संघमित्राताई यांच्या तब्येतीत लवकर सुधारणा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्या माथेफिरूला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून समाजात वावरताना सेविकांना किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यांना असा त्रास होणार नाही. तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या ताई आणि बंधू आनंदी राहा आणि शिकत राहा.